आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
बदलापूरची घटना अत्यंत निंदनीय अशी आहे. आपल्या चिमुरड्या साडेतीन चार वर्षाच्या मुलींच्या वरती अशा प्रकारचा अत्याचार होणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपण पाहिलं असेल की तेरा तारखेला घटना झाली आणि त्याला फार वीस तारीख उजाडली कारवाई करण्यासाठी. मग इतके दिवस काय प्रशासन करत होतं? ती संस्था कोणाची होती? कोण याच्या पाठीमागं आहे? कोण झाकण घालण्याचा प्रयत्न करत होतो? हे आता समाजाला सगळ्याला कळलेलं आहे. असला दुर्दैवी खेळ या सरकारने चालवलेला आहे, तो अत्यंत निंदनीय आहे. गृहमंत्र्याचं काय काम चाललेलं आहे? गृहमंत्री काय ऍक्शन करणार आहेत का नाही? आपल्याला मागच्या काही दिवसाची आठवण करून देतो. राणेसारखा एक आमदार तो पोलिसांच्या ज्या वेळेला एका मिटिंगला जातो आणि तिथं सभागृहामध्ये सांगतो की ह्या पोलिसांच्या बदल्या आम्ही अशा ठिकाणी करू की त्यांच्या बायकांना सुद्धा फोन तिथून लावता येणार नाही. अरे चाललंय काय? ज्या वेळेला एक त्याच पक्षाचा एक आमदार अशा पद्धतीने बोलत असेल तर त्या ठिकाणी गृहमंत्र्याची काही भूमिका स्पष्टपणे असली पाहिजे. आराराबासारखा माणूस ज्याने गृह खातं अत्यंत उत्तम चालवलंय, तुम्ही आपण सगळे जाणवतो. अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा आपण सगळेजण करतोय. खरं म्हणजे मी तिथल्या बदलापूरच्या आमच्या महिला भगिनी, युवक असतील किंवा ज्येष्ठ असतील, त्यांचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांचा आभार मानेल. ही जनता रस्त्यावर आली.
आणि रस्त्यावर आल्यामुळं त्याला वाचा फोडायचा चांगला प्रयत्न या सगळ्या महिला भगिनींनी बदलापूरच्या केला आहे. कारण जवळजवळ बारा तासापेक्षा ज्या तासापेक्षा जास्त ही सगळी मंडळी त्या ठिकाणी रस्त्यावरती होती, रुळावरती होती. तरी ह्या सरकारला त्याचं काही वाटाना, फक्त बदल्या करून भागतंय का? नंतर जो मॉब वाढल्यावर तुम्ही मग त्यांच्या निलंबनाच्या काही कारवाई करायला लागल्या. ते निलंबन आम्हाला बी कळतं, तीन महिन्यांनी परत संपलं, शांत झालं की तुम्ही निलंबन मागे घेणार आहे. त्यामुळं अशा सरकारचा नायनाट केल्याशिवाय ही जनता राहणार नाही. कारण काल महिला भगिनींचं मी स्वतः ऐकलंय बदलापूरच्या, त्या म्हणत होत्या आम्ही कायदा हातात घेऊन काय करायचे ते करू, आमच्या ताब्यात त्या दोषी व्यक्तीला द्या. काय एवढी चीड निर्माण झाली? कारण ह्या चिमुरड्यावरती अशा पद्धतीचा अन्याय करण्यात आला म्हणून ही चीड आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि म्हणून अशा या व्यक्तींना फाशीची शिक्षा द्या ही जी मागणी केली आणि ती बी कमीत कमी दिवसामध्ये ती शिक्षा सुनावली पाहिजे. फास्ट ट्रॅक चालवला पाहिजे, तोही फास्ट ट्रॅक जलद गतीने त्याचा निर्णय होणं ही काळाची गरज आहे. तरच अशा प्रवृत्त्या थांबतील, अन्यथा थांबणार नाही. त्यामुळं अशा प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी लोकांना रस्त्यावर लागतंय. आणि कुणीतरी आंदोलन का केलं म्हणतो, त्यावेळी आजच जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं, अरे असं झाल्याच्यानंतर लोक रस्त्यावर येणार नाही का? लोक आंदोलन करणार नाही का? जरूर करणार. तिथला एक नगरा नगराध्यक्ष माझ्या माहितीने म्हात्रे का काय काय भाषा आहे त्यांची, एका वार्ताहर आमच्या भगिनीच्या बाबत अत्यंत चुकीची, निंदनीय आहे. का कारवाई त्याच्यावर करत नाही? सरकारने त्या माणसावर बी कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अरे आमच्यातला एखादा मुलगा एखादा केक तलवारीने कापला तर नुसता त्याचं चित्र पाहून व्हॉट्सअपला तुम्ही लगेच त्याला दंड करता, शिक्षा देता, कायदा लगेच दाखवता. ह्या कोणाला कायदा कोण दाखवणार आहे? दाखवणार आहे का नाही कायदा काही? का सरकार झोपलेलं आहे? हे भारतीय जनता पक्षाचे जे उपमुख्यमंत्री महोदय आहे हे पांघरून घालतात. अरे तुम्हाला वेळच पुराणा, तुम्हाला फक्त पक्ष फोडाफोडी, चिन्ह पळवा पळवी, याच्या पलीकडे काय नाही. आणि हे सगळे दिवस तुमचे कायदेशीर कोर्ट कचेऱ्या, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट ह्याच चाललेले आहे, बाकी काही नाही. तुम्ही आज आपण होतो लाडकी बहीण लाडकी बहीण, आमच्या भगिनी आज टाव फोडून सांगतात त्याच्यापेक्षा आमची सुरक्षा महत्वाची आहे. लाडकी बहीण म्हणता त्या लाडक्या बहिणीची सुरक्षा करणं हे पहिलं कर्तव्य आहे सरकारचं. म्हणून अशा या सरकारचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. धन्यवाद.